रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी रश्मी बर्वे यांचं नाव घोषित झालंय. याच संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
जात प्रमाणपत्राच्या मुद्द्याला मात देत रामटेक लोकसभेतले उमेदवार काँग्रेसतर्फे जाहीर करण्यात आले आहे. असे उमेदवार आपल्या सोबत आहेत रश्मी बर्वेजी. रश्मी बर्वेजी, काय सांगाल, आता तुम्हाला निवडणूक जाहीर झाली आहे,
जो आरोप विरोधकांनी माझ्यावर केला तो आरोप आपण फेटाळून लावलेला आहे. न्याय देवतेवर आपला पूर्ण विश्वास आहे. न्याय देवतेने आताच दोन दिवसापूर्वी त्यांचा निर्णय दाखवलेला आहे आणि जो आरोप माझ्यावर केला होता तो आरोप त्यांनी फेटाळून लावलेला आहे. त्यामध्ये एक राजकारण आपल्याला दिसू पडते, एक राजनैतिक षडयंत्र यांनी जे रचलं होतं ते त्यांनाच त्यांचं उलट पडलेलं आहे. यामध्ये आम्हा आम्हाला कुठल्याही प्रकारचं नुकसान न होता माझी जी प्रचिती आहे, जी राहिली सुली प्रचिती आहे, ती यांच्या माध्यमातून यांनी करून दाखवली अशा मला म्हणायला हरकत नाही.
काय काय मुद्दे असणार या प्रचारादरम्यान तुमचे?
महिलांसाठी विशेषतः महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी आमचा विशेष असा लक्ष राहणार आहे. बेरोजगारांच्या हाताला काम देणं, आज दहा वर्ष या सत्तेमध्ये झा-, सत्तेला येऊन झाले, पण कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय या सरकारच्या माध्यमातून आलेला नाही. महाविकास आघाडीचं सरकार येताबरोबर युवकांच्या हाताला काम देण्याचं काम आम्ही करू, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम या माध्यमातून नक्कीच होईल. एक लोकशाहीला दाबून दाबून एक संविधानाला कुठेतरी दडपून टाकण्याचं काम या सत्तेच्या माध्यमातून होत आहे, पण लोकशाही भारतामध्ये जिवंत आहे आणि जिवंत भविष्यामध्येही राहणार आहे.
मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.
तर बर्वे ह्या इथल्या उमेदवार असणार आहेत, त्यांनी या संदर्भात भाष्य केलंय. कोणकोणती कामं निवडून आल्यानंतर करणार या संदर्भात सुद्धा त्यांनी म्हटलंय. महिलांना सक्षम करणार असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. सोबतच या ठिकाणी रोजगार नाहीये, रोजगार आणण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून करू असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.